आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली. अजित पवारांनंतर राष्ट्रवादीची सूत्र कोणाच्या हाती? पक्षाला नवा चेहरा मिळणार, तिढा सुटणार कसा? बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातात अजित पवार यांचा मृत्यू झाला. लँडिंग दरम्यान विमान क्रॅश झाले आणि क्षणातच जमिनीवर कोसळले. अपघात इतका भीषण होता की विमानाचा चुराडा झाला. या भीषण अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झाला आहे. अजित पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. पवार कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. राजकीय नेते, पवार कुटुंबीय, कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण बारामतीला रवाना झाले आहेत. अपघातस्थळी मोठी गर्दी झाली आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या पक्षाचे नेतृत्व कोणाकडे जाणार, आता अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. अजित पवार यांचा पक्ष शरद पवार यांच्या पक्षात विलीन होणार का, की शिंदेची शिवसेना आणि भाजप अजित पवार यांच्या पक्षाचे नेतृत्व स्वीकारणार, अशी चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. मात्र अशातच एक मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार यांच्या पक्ष शरद पवारांच्या पक्षात विलीन होणार असं विधान एका बड्या नेत्याने केलं आहे. अजित पवार यांचा झालेला अपघात आणि पक्ष एकत्र येण्याचे विधान यांचा संबंध तर नाही ना, अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची सर्वत्र तयारी सुरू आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी एकत्र येत लढण्याचा निर्णय घेतला आहे.